शेतकरी मित्रांनो, मागच्या ड्रिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की सिबा न्यूट्रास्युटिकलचं जे rootx हे पोटॅशियम ह्युमेट आपण वापरलं होतं, त्याचाच आज आपण डेमो घेणार आहोत की प्रत्येक जे ह्युमिक आपण वापरतो ते खरंच पाण्यामध्ये विरघळतं का आणि आपल्या पिकाला लागू होतं का. जर ते चांगल्या रीतीने विरघळलं तरच ते आपल्या पिकाला लागू होणार आहे. प्रत्येक दिसणारं काळी वस्तू किंवा काळं पाणी हे ह्युमिक ऍसिड नसतं, ही गोष्ट पहिल्यांदा शेतकऱ्याने समजून घेतली पाहिजे. आणि आपण मार्केटमध्ये जे काही ह्युमिक ऍसिड विकत आणतो त्याचा जो ट्रायल आहे तो आपण घ्यायला पाहिजे की खरंच हे ओरिजिनल आहे का. चला तर मग आपण डेमो घेतोय. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल की कशा पद्धतीनं आपलं जे पोटॅशियम ह्युमेट आहे, सिबा न्यूट्रास्युटिकलचं rootx आहे, हे पाण्यात किती चांगल्या पद्धतीनं विरघळलं आहे. अतिशय जबरदस्त सॉल्युबिलिटी आहे. जर अशाच पद्धतीचं इतरही ह्युमिक ऍसिड तुम्हाला उपलब्ध झालं तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता. Stay tuned.